नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचे दामट्याचे लाडू आणि हे महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात बनतात. मी चार वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, अडीच वाटी साखर घेतलेली आहे, तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि एक चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला पहिले बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे आणि ते माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी पिठी साखर अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही साधी साखर घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे बेसन जसं का आटा मळतो तसं पद्धतीने मळायचं आहे. इलायची पावडर पण घेतलेली एक चमचा. आता बघा, हा आटा असा घट्टही नाही पातळ नाही आहे, असा आपल्याला जसं चपाती लाटता येईल, परोठा लाटता येईल अशा प्रकारचा लाटायचा आहे. आता उंडा करून घेतलेला आहे, त्याचा मी लाटून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला याच्यामध्ये असं लाटायचं की त्याच्यामध्ये मी आता लोकं पुऱ्या पुऱ्या लाटतात, मग मी पुऱ्या लाटत बसणार खूप वेळ लागतो. आता मी एक डिश घेतली आहे आणि डिशीने त्याला आकार देत आहे आणि त्याच्या पुऱ्या मी काढत आहे. त्याचा आकार बघायचा नाही की त्याला गोळच आकार आला पाहिजे, कमी जास्त आकार आला तरी चालतो. ते तळायचं आहे, तळल्यानंतर आपण ते पुऱ्या मोडणारच आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेत लाटून घेत आहे आणि आणि त्याच्यासाठी आता तळण्या संपूर्ण तळ तयार करून घ्यायचे आहेत आणि तळायच्या आहेत. डिटेल आता मी कढई गरम करायला ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पुऱ्या खूप हाय हाय गॅसवरती पण तळायच्या नाही तर कमी गॅसवरती पण तळायचे नाही, मिडियम गॅसवरती तळायचे. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून त्याचा चुरा करून घेतलेला आहे आणि हा चुरा तुम्हाला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. असा रवाळ करायचा आहे, म्हणजे मोठ्या रव्यापेक्षा जास्त असं हे ठेवा जाड ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक वाटी पाक करायचा आहे आणि एक वाटी पाणी घालायचं आहे आणि जे अडीच वाटी साखर घेतलेली आहे ते साखर टाकायची आहे. डिटेल रेसिपीसाठी त्रिकोणी बटनावरती माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटनावरती क्लिक करायचं आहे, तिथे जाऊन तुम्हाला डिटेल रेसिपी मिळेल. आता पाक आता तुम्हाला एक तारीखच्या पुढचा पाक करायचा आहे आणि आता एक आपल्याला पाक एक तारीखपेक्षा पुढचा झालेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि पाक ही टाकताना पाक एक तारी पाक तयार झाल्यानंतरच तुम्हाला गॅस कमी करून द्यायचा आहे आणि हे टाकल्यानंतर बंद करून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. लाडू हे खायला पण टेस्टी, दिसायला पण टेस्टी. आणि याच्यामध्ये मी पाकामध्ये चिमूटभर हळद टाकली होती, त्याच्यामुळे लाडूला कलर एकदम एवढं छान आलेला आहे आणि लाडू एवढे खायला टेस्टी झाले लागतात ना, जसं जसं लाडू जुना होईल तसं तसं खायला चवदार टेस्टी आणि हा सगळ्यांना आवडतो, लहान मुलांना मोठ्यांना. अशा प्रकारे आपल्या दामट्याचे लाडू तयार झालेले आहेत.